नागपुरात आयोजित स्थापना दिन महासभेच्या अनुषंगानं काँग्रेस एक प्रकारे निवडणुकीचा बिगुल फुंकणार आहे आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत vidharbha त 10पैकी किमान 7 जागा आम्हीच जिंकणार असा विश्वास ज्येष्ठ काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला. तर राहुल गांधींच्या आगामी न्याययात्रेमुळे शोषित वर्ग निश्चितच एकत्र येईल आणि सत्ताधाऱ्यांना धडा शिकवेल असंही वडेट्टीवार म्हणाले.
आणि आज vidharbhaमध्ये हा स्थापना दिवस साजरा होतो आहे आणि vidharbhaमध्ये काँग्रेसला प्रचंड असं वातावरण, पोषक वातावरण आहे आणि vidharbhaतून काँग्रेसला भक्कम साथ मिळेल असा पूर्णतः विश्वास आहे. आमचीही काही चाचपणी केली, आमच्याही काही सोर्सेसनी माहिती घेतली, आमच्याही काही सर्वे आहे, त्यामध्ये आम्हालाही हे दिसतं आहे की vidharbhaमध्ये 10 जागेपैकी किमान आम्ही 7 जागा जिंकू 10पैकी, हा विश्वास आम्हा सर्वांना आहे आणि त्याचे तसे रिपोर्ट पण आहे. कोणी काही चाळीसच्या गोष्टी करू देत महायुतीवाले, पण ते त्यांचं पितळ आता उघडं पडेल आणि नागपूरच्या या भूमीतून आम्ही आता लोकसभेचा बिगुल फुंकणार आहोत. राहुलजी प्रचंड मेहनत करतायत, त्यांची पुन्हा मणिपूर ते मुंबई असे 85 जिल्ह्यातून अनेक राज्यातून ती यात्रा आता सुरू होते. ती यात्रा जरी बसनी असली तरी त्यामध्ये अनेक गावातून प्रवास हा पायी होणार आहे.
तर नागपुरात काही ठिकाणी राहुल गांधींसह काँग्रेस नेत्यांच्या बॅनरला काळे फासल्याच्या घटनेवर देखील विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली. काही लोकांच्या मनात भीती आहे, ज्यांनी काळं फासलं त्यांची मनोवृत्ती दिसते, असं काम केवळ भाजपवालेच करू शकतात अशी प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली. तर याची चौकशी होऊन कारवाई व्हायला हवी असंही ते म्हणाले.
घाबरलेली लोकं अशा पद्धतीची प्रवृत्ती घाबरलेली लोकं करत असतात. काळ तोंडाला फासून स्वतःच्याच तोंडाला फासं लावून घेण्याचं किंवा फासण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. ही प्रवृत्ती खरं म्हणजे एखाद्या नेत्यांना त्यांच्या बॅनरला काळे फासणं, आम्ही फार गांधी विचाराचे आम्ही तत्वाचे आहोत, त्यामुळं आम्हाला नक्की विश्वास आहे की जो लावणार आहे त्याचं तोंड काळं दिसेल भविष्यात.